महात्मा फुले नगर, निरंजन नगर येथील ममता कोऑपरेटिव्ह सोसायटी या बगीच्यामध्ये आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने या परिसरातील सर्व जनता या ठिकाणी गोळा झालेली आहे. थोड्याच वेळात ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे.
सांगा ना मग यांना. आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही थांबलो असतो मग आम्ही. आम्हाला माहित असतं तो येणार आहे. प्रीती, भोयर साहेबांना वेळ आहे म्हणतात, सोबतच कार्यक्रमात होते ते.
त्यांच्याच पहिले फोन आला ग सकाळी 8:30ला. झालं, चांगलं नाही वाटत. नाही नाही, सगळ्यांचे नावं दिले आहेत त्यांनी, गडबड नाही करायची. जेवढे आपण बोलू ना ते तेवढंच झालं, बाकी कोणी आता सगळ्यांचे दिले आहे, काही करू नको. फक्त त्यांना. हा, सर्वांचेच दिले आहे त्यांना.
कारण मला इथून त्यानंतर पिपला जुडिओकडे पण जायचं आहे, पुन्हा मग राकेश लेआउटला पण जायचं आहे.
एकच असतं तर आपण ऍडजस्ट केलं, कोणाला जास्त वाटलं आणि आजच्या दिवशी झेंडा वंदन
चला
चालू करा तू. बरं बरं. आज भारतीय स्वातंत्र्य दिनाचा मी श्री कंगाली साहेब, कंगाली मॅडम यांना वर्धापन दिनानिमित्त आमंत्रित करतो. त्यांनी कृपया पुष्पमाला अर्पण करून पूजन करावे ही विनंती.
अरे काय ठीक आहे सांगा. सोबतच होते कार्यक्रमात. कोणाला बोलू?
घ्या तुम्ही, घ्या तुम्ही.
हो.
ते घ्या ना. ते इकडे द्या ना.
तेच म्हटलं, घ्या म्हटलं, तिथे टाका ना.
गुनू, ट्रे घेऊन ये, ट्रे घेऊन ये, ट्रे काकूच्या घरून. या ना, फुल अर्पित करा ना. कोचडे काका या, पाटील भाऊ घ्या ना.
सिमेंट काऊन नाही भरलं याच्यात?
नाही, हा नेहमीच आम्ही ते आहे काढतो आम्ही पूर्ण.
काढता का तुम्ही?
आता ह्या वर्षी काय परमानंट करायचं आहे, थोडंसं तोडताड करून मागे लावायचं आहे थोडा, म्हणजे अजून थोडंसं जागा हे झाला.
अच्छा. अच्छा.
सगळ्यांनी बसून घ्या. या ठिकाणी माननीय संजयजी भोयर यांचे आगमन झालेलं आहे. त्यांचं हो, त्यानंतर सौ कदम मॅडम मान्यवरांचे स्वागत करतील असे मी त्यांना विनंती करतो. ते स्वागत करा.
हो, तर आम्ही बोलतो ना, 2 मिनिट.
हो.
उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. उपस्थित सर्व मान्यवरांचे मी स्वागत करते आणि आजच्या या महात्मा फुले ज्योतिबा फुले नगर ममता सोसायटी यामध्ये सर्व मान्यवरांचे स्वागत करते. स्वागतासाठी सगळ्यात पहिले माननीय अतिथी पाहुणे माननीय हरिष कंगाले साहेब यांचे स्वागत रोशनजी जांभूळकर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते.
निर्माणचे पप्पा.
कंगाले कंगाले साहेब.
कंगाले साहेब. तसेच माननीय संजयजी भोयर यांचे स्वागत धकाते साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करते.
काका.
माननीय शालिनी ताई कंगाले मॅडम यांचं स्वागत जांभूळकर ताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. मिसेस संगीता चव्हाण मॅडम, सामाजिक कार्यकर्ता, यांचं स्वागत मी स्वतः करते.
सर्वांना सर्वप्रथम 79व्या स्वातंत्र्य दिनाची हार्दिक शुभेच्छा. आज आपण महात्मा ज्योतिबा फुले या ठिकाणी आपण 15 ऑगस्ट निमित्त स्वातंत्र्य दिन करता आपण ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला इथे उपस्थित झाले. या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित बेसा बेलतोडीचे माजी सरपंच कंगाली मॅडम, तसंच माझे मित्र आणि माजी सदस्य संजय भाऊ भोयर, तसंच आमचे म्हणजे खूप चांगले संबंध असलेले संगीताताई, जे चांगला त्यांचं बचत गटाचं काम आहे आणि इथे खूप समाजामध्ये महिलांना एकत्र आणण्याचं काम करतात. आणि इथे बसले उपस्थित काका आणि राधिका भैया आणि या कार्यक्रमाला जे दरवर्षी आयोजन करतात असे रोशनभाऊ जांभूळकर.
फोन आला सरांचा.
एक कॉल दिला सर मी तुम्हाला,
झाला.
हम्म हम्म ठीक आहे.
कॉल दिला आहे. नाही सर, छान करतात आभार सर. थोडं आभार प्रदर्शन करून द्या लास्टचं.
हो, हो.
तेच करतात गेल्या वर्षी.
मी नाही केलं, मी पहिल्यांदा बोलत.
पहिली वेळ आले का अजून?
ठीक आहे.
यांनी भरपूर व्हिडिओ काढ.
हे घ्या तुम्ही आता माझं हे घ्या, माझं घ्या शूटिंग.
थोडस.
बरोबर.
हे दाबून ठेवू का बटन?
राहू दे, राहू दे.
हां.
आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून हरीश कंगाले उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. त्यानिमित्ताने मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे माजी ग्रामपंचायत सदस्य संजयजी भोयर या ठिकाणी आलेत, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ता आणि काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा श्रीमती संगीताताई चव्हाण यासुद्धा या ठिकाणी उपस्थित झाल्या. त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले नगर, ममता सोसायटी, बेलतरोडी येथील सर्व प्रतिष्ठित गणमान्य नागरिक, त्याचप्रमाणे या संस्थेचे अध्यक्ष रोशनजी जांभूळकर, महा कंगाले साहेब, धकाते साहेब आणि प्रीती जांभूळकर आणि शालिनीताई कंगाले यांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचप्रमाणे आपण संपूर्ण वार्डातील नागरिक, निरंजन नगर, महात्मा फुले नगर येथील सर्व प्रतिष्ठित नागरिक, बंधू आणि भगिनी या या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सगळ्यांचे न्यूज 24च्या माध्यमातून सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
झालं का? घ्या.
ये ना, ये लवकर, ये लवकर. मग इकडे तर ये, बाजूला ये ना. होते ना तिघी जणी असे.
नारेदान कोणी स्वातंत्र्य दिन चिरायू हो.
स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन.
चिरायू असो, चिरायू हो, चिरायू हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा, महात्मा गांधींचा, महात्मा गांधींचा.
विजय असो.
ताई, मी हे काढत आहे.
लाईन में लगा.